Police station Talegaon Dashasar येथे दोन हजार पंधरा साली देवगाव उसळगव्हाण रोडवर रुद्राक्ष धाब्यावर ट्रक चालक आणि क्लीनर यांना मारून ट्रकमधील दोनशे सहा सोयाबीनचे पोते लुटण्यात आले होते. सदर प्रकरणात पोलीस स्टेशन तळेगाव दशासर येथे अपराध क्रमांक एकशे तीस दोन हजार पंधरा कलम तीनशे दोन, तीनशे ब्याण्णव, तीनशे शहाण्णव, दोनशे एक, एकशे वीस बी भारतीय दंडविधानाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नमूद अपराधाचे तपासात एकूण पाच आरोपी निष्पन्न करण्यात आले आहे. त्यापैकी चार आरोपी ही अटक करण्यात आले आहे. आरोपी सुनील महादेव भलावी वय चाळीस वर्ष हा दोन हजार पंधरा पासून फरार आहे. पोलीस अधीक्षक हरिबालाजी एन, अप्पर पोलीस अधीक्षक श्याम घुगे, उपविभागीय पोलीस अधिकारी जितेंद्र जाधव यांच्या मार्गदर्शनात तळेगाव दशासर येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय आकरे ठाणेदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप बिजारे, संतोष सांगडे, पोलीस शिपाई मनीष कांबळे, पोलीस शिपाई संदेश चव्हाण आणि स्वाती शेंडे यांनी प्रयत्न करून ग्राम नवरगाव, तालुका बाबुळगाव, जिल्हा यवतमाळ येथून ताब्यात घेण्यात आले आहे व शहानिशा करून अटक करण्यात आले आहे. Vidarbha news bureau, Talegaon Dashasar.